छत्रपती संभाजी महाराज कडाडले. दहशत करायचा कोणी प्रयत्न करू नका. मी संयमी आहे, शांत आहे, पण मी छत्रपती घराण्याचा वारस आहे. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. विधानसभेच्या रणधुमाळीत आता स्वराज्य सेना देखील मैदानात उतरली आहे. यामध्येच बीड जिल्ह्यातील बीड मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्य सेनेतील दोन उमेदवार म्हणजेच पूजा मोरे गेवराईतून लढत आहेत, तर कुंडलिक खांडे हे बीडमधून लढत आहेत. यांच्याच प्रचार सभेत छत्रपती संभाजी महाराज कडाडले. माझा राजकारणाचा पिंड नसला तरी सामान्य माणसाची अस्वस्थता पाहून मी या राजघराण्यात आलो आहे. हे घाणेरडे राजकारण पुसून टाकण्यासाठी म्हणत त्यांनी जनसंवाद साधला आहे. काय म्हणाले छत्रपती संभाजीराजे, पाहूयात.
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं आम्ही इलेक्शनमध्ये निवडणुकीत पुढं आलेलो आहे.
पाठीमाग सारखं तुम्ही थोडंसं पाठीमागे.
या 75 वर्षात आजही आपण त्या मूलभूत सुविधावर, मूलभूत परिस्थितीवरच चर्चा करीत आहोत. खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्र हा शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आज हा विचार राहिला बाजूला आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने, घाणेरड्या पद्धतीने हे सगळं राजकारण चालू आहे आणि हे पुसण्यासाठी हे स्वराज्य पक्षाची ही निर्मिती झालेली आहे. मग ते सहकार असून दे, क्रीडा क्षेत्रातलं असून दे, आरोग्याचे विषय असतील, किंबहुना तुमच्या आरक्षणाचे विषय, सगळे विषय आहे तिथंच आहेत. तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न तिथंच आहेत. शेतकऱ्यांना तुम्ही 24 तास लाईट देत नाही, तुम्ही शेतकऱ्यांचा विमा असतो तो काढत नाही. शिक्षण शिक्ष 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 काय नरेंद्र मोदी बोलले, परवा नरेंद्र मोदी बोलले, अभिजात दर्जा महाराष्ट्राला दिलाय मराठी भाषेचा. अहो पण तुमच्याकडे आहेत कुठे मराठी शाळा? मराठी शाळाच नाही आहेत, प्राथमिक शाळा सगळ्या आहेत त्या बंद पडायला लागलेल्या आहेत. राजर्षी छत्रपती शाहू 19% शिक्षणावर खर्च केला जात होता, आज 1% सुद्धा शिक्षणावर खर्च केला जातो. सगळं प्रायव्हेटायझेशन आहे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सुधारित करायच्या असेल आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकर विचार आणायचा असेल त्याच्यासाठी हा स्वराज्याची पक्षाची निर्मिती आहे. विजन बॉन्ड प्रोग्राम यांच्याकडे नाही आहे. त्यांना माहीत नाही की 2031ला 2034ला आपण काय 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 आपण ब्लू प्रिंट घेऊन जायचं आहे, काही त्यांना कल्पना नाही. नुसतं आपलं घोडं दमटत न्यायचं ह्या पद्धतीने सगळ्या खेळ खंडोबा चालू आहे.
गेवराई तालुक्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपण सध्या प्रचार केलाय त्या संदर्भामध्ये तुम्हाला लोकांची जी प्रतिक्रिया आहे ही कशी पद्धतीने वाटली आणि जे काही तुम्ही आता मगाशी भाषणात सांगितलं की प्रस्थापितांनी लोकांना आणि मतदारांना एक धमकी दिल्यासारखं समोर आलेलं आहे.
नाही, आज मी अनेक या आठवड्यापासून मी अनेक अंदाज घ्यायला लागलो आहे, प्रामुख्याने गेवराईमध्ये की नेमकं काय चाललंय, काय राजकीय परिस्थिती आहे. तर इथं विकासाच्या बद्दल कोण बोलत नाही आहे. उलट एक स्वराज्यामधून एक भगिनी जी नुसती 28 वर्षाची आहेत त्या आणि कष्टकरी आहेत, म्हणजे शेतकऱ्यांची मुलगी आहे, आयुष्यभर चळवळीत काम करणारी ही मुलगी आहे. आज पूजा मोरेंनी उमेदवारी दिल्यावर इतकं दहशत माजा लागलेले ते सगळे पंडित आणि हे सगळे कुटुंबीय की म्हणजे जसं काय तेच इथले राजे आहेत आणि त्यांचाच इथं काय अधिकार आहे, बाकी कुणी याच्यात पडायचं नाही. हे चालणार नाही. मी कदापि सहन सुद्धा करून घेणार नाही. मी स्वतः छत्रपती संभाजीराजे शिवाजी महाराजांचा एक वंशज आहे. असं जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि लोकशाहीच्या पद्धतीने जात नसेल तर मग गाठ त्यांची छत्रपती संभाजीराजेंची निश्चित असणार आहे. आणि म्हणून सांगतो, एक मिनिट, आणि म्हणून सांगतो, दहशत हे कोल्हा म्हणजे शिवाजी शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात कदापि चालणार नाही.
आपण जास्त
तुम्हाला जर लढायचं असेल तर व्यवस्थित पद्धतीने लढा, पण कार्यकर्त्यांना पकडायचं आणि त्यांना दहशत करायची तुम्ही पुढं आला तर बघा, असे अनेक गोष्टी माझ्यासमोर आल्या, चालणार नाही आणि मी खपून सुद्धा घेणार नाही.
स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवतात. निवडणुकीची यंत्रणा आपली पक्षाच्या मार्फत तिथपर्यंत पोहोचली काय? प्रस्थापित ज्याप्रमाणे आपली निवडणुकाची यंत्रणा.
एक लक्षात घ्या, सगळ्याच प्रस्थापित लोकांसारखी आमची यंत्रणा निश्चित नाही, हे मी मान्यच करतो. पण प्रस्थापितांसारखी आमची यंत्रणा नाही म्हणून बसायचं का? आम्ही स्वप्न नाही बघायचं का? हे ते तर मुंगेरी लाल के सपने आपल्याला दाखवा लागलेले आहेत. म्हणजे भाजपवाले संकल्पपत्र करतात की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हमी भाव देऊ. मग आता पण झोपला होता का तुम्ही?
अशाच दैनंदिन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.